ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन काय म्हणेल तळ्यात त्यावेळेस रस्ती पुढे पुढं म्हणून म्हणून मळ्यात म्हटलं की हे दोन्ही पाय एकाच वेळ टाकणं गरजेचं आहे पुन्हा एकदा दाखवतो ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन रस्तीच्या मळ्यात पुढं ओके तळ्यात पुढं मळ्यात आणि चुकलं की समोरच्या खाळ्यात ओके करायची सुरुवात एक प्रश्न आहे माझा मला कोण कोण ओळखतात माझा कार्यक्रम कोणी कोणी पाहिलेले हात वर करा युट्यूब फेसबुक इंस्टाग्राम मनापासून आम्हाला खूप सारा प्रेम तुम्ही त्याच्यामुळे आज नंबरला आता कार्यक्रमाच्या बाबतीत आहोत तर तुम्हाला रेडी करू सुरुवात साईराम गणपती बाप्पा आवाज आवाज अजून मोठा छत्रपती शिवाजी महाराज सगळ्या गावलींना पुन्हा एकदा शुभेच्छा बघूया तुमच्यापैकी कोण ठरतंय फायनलिस्ट आणि कोण घेऊन जात त्याचे महाराष्ट्र पहिली परिखडी रेडी शुभेच्छा साईराम रेडी त्या अरे सगळं वा रेडी मरे खाली सोडायला कसं दिसतंय राईट श्री बाय नका चालू <laughs> एखाद्या चांगला दिसत ते काय काय शिकवा तुम्हाला ओखा मी शिकवायचा उड्या मला मी शिकवायचा धरू नका त्यांचा होईल कार्यक्रम गार। हा ना रेडी तळ्या मळ्या तळ्या मळ्या आता माझी आई म्हणत होती टुलू टुलूल म्हणायच्या आधीच पाहतं पुढं करते म्हणून ना मला आधी रेडी तळ्या मळ्या मळ्या तुम्ही बघून तोलमा तुम्ही आता पुरा पुरा तो ये। चे पुढे आले होते ते आऊट होते परंतु एकदा भूताचं म्हणून माप कळलं आऊट झाले की खाली जायचे बक्षीस नाही पण फायनल मधले हे पाच बक्षिसांसाठी स्पर्धा आहे कळ ना येस येस तुम्हाला पिठाच गिरण पाहिजे ना देऊ दे बहिणी मिळ देऊ आई बहि हौशी रेडी कोण गेलो मी का सिय डाय करायला मी तुम्हाला दोन वेळा चान्स दिला आता चान्स देणार नाही गेले की गेले आहे का हा रेडी खरंच रोज सईरा रेडी आता हल्ला घ्या म्हणतो असेल ना पुढे उडी मारले वहिनी लक्ष द्या डबल म्हणलं कितीकडे थांबायचं तुम्हाला रेडी बसून घ्या पलीकड साईड बसून घ्या लगेच दे खाली यस सर सकाळी इकडे सगळ्या कोण आल त्या असू दे तयार आहे बिचारी हा त्यांनी वॉटरप्रुफ मेकअप केलायोर आहे सर बहिणी हॅलो चेक नाच रे मोरा त्याच्या मनात जाऊ लक्ष द्या आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील ना त्याचं सत्यनारायण जागरण गोंधळ एका दिवशी रेडी मी भया व्यवस्थित बोलू व्हॉट्सअप व्हॉट्सअपला मेसेज करा रेडी तळ्या बरोबर तळ्या सगळ्या बिचारी एवढी आर तरी का सहा सात महिन्यापासून आमचं ओळख काही आज खाली बस की करायला लग्न उभा माझ झाले

तुम्ही उडी नीट मारा ना तुम्ही उडी कशी मारताय माहिती आहे का तुमने पाय या कर गई बरोबर ना बघितलं नाही दोन्ही पाय एकद टाकायचे हां रेडी रेडी तळ्या बळ्या तळ्या तुम्ही पटणार आहे तळ्या चला कार्यक्रम तुमचा गडबड करू नका गडबड करू नका

या माऊलीला साधी होळी वाटते पहिली पैठणी या माऊलीच्या खांद्यावरती टाकूया एक ऊस कामगाराची बायको आहे तुम्हाला तानाजी सावंत साहेबांच्या वतीनं ही पहिली मानाची पैठणी तर काळ्या वाजता माऊलीसाठी एक म्हणा आता पैठणी दिली म्हणून कुठला मी माना की ना बरं की नाही दोघांनी मिळून कुठला पिक्चर बघितला त्या नवरा बायको कुठलं हिंदी गाणं म्हणा परदेशी परदेशी मग कुठलं येतं आहे जिता का जिस केली मी अजून एक पैठण घेणार जर गाणं म्हटलं तर नाहीतर मी ही परत घेणार आहे हां तुम्ही त्या पैठणी माघारी पण मला गाणं येत नाही डान्स हां डान्स डान्स हो एक मिनिट आम्ही डान्सच करतो हा ये रे एक झुंका वाली पाय नदी किनारी चलली भाऊनीनं माझ्याकडनं पिकू फॉलचे सुद्धा पैसे माझ्याकडून या वहिनीनं माझ्याकडून अभिनंदन हे माझ्याकडनं तुम्हाला अगं धर बाई देवाला देणं परत नाही घ्यायला त्या पिशवी चांगले केलं मला हाय गोर गरीबाची जाऊ दे शिवून साडी घालून नक्की तुमचं कधी लग्न झालं अडीच वर्ष आणि साईबांच तेव्हा झालं काय प्रगती एक मुलगी त्यांना विचारलं मी अडीच वर्षात काय प्रगती झाली हे म्हणे एक मुलगी झाली तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा हा? शुभेच्छू निकिता बनसोडे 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 शुभेच्छा दिल्या कस काय आहो बाई प्रगती म्हणजे घर गाडी बंगला असलं काय असतंय हो तुम्ही लेकर झालेली प्रगती सांगायला बरं साहेब काय करतात हो आईकडच राहतो मला आणि राहत कुठं परंडलच राहतो पण प्रॉपर अमरावतीचे आणि साहेब कोण राहतात दोघं मिळूनच राहतात कसा लव्ह मॅरेज आहे हा येतो ह्या वेळेला तुमचं बी लव्ह मॅरेज दिसते मला हो हेअरस्टाईल मला कळत लव्ह मॅरेज ज्याची आशय असेल ना समजायचं कार्यक्रम ओळख नाही आमचा आता तुम्ही आऊट होणार आहेत बरं का प्रदक्षिणा मारता का रेडी साईराम मळ्या बरोबर तळ्या बरोबर तळ्या काय झालं मग कन्फ्युजन केलाय बर कन्फ्युज केली सांगा पैठणी तुम्हाला पुन्हा सर्व करावं लागतंय रेडी तरी पण तुम्हाला औट करून दाखवतो रेडी माया दोन एक मी घरी जातो इंस्टावर मेसेज करतो कर तुम्हाला मग मा गोड्या मारा <laughs> यस येस कोण आय सगळ्यांनी बोललोय ना इथंच नाही आलो ना काय नाव म्हंटल उचवा लामकृष्ण हा ते तापवाने गे ते गेले का ताप मोड गेले का आता तुम्ही आऊट होणार हे तळ्यात नाही हे म्हणायच बरोबर तळ्यात हे तरीच पर्स आहे त्यात काय मोबाईल त्याला पर्स आहे वाऊट करून दाखवतो मळ्या तळ्या मळ्यात कडच जाऊ जाऊ बरास रेडी तळ्या मळ्या तळ्या तळ्या चलडी तळ्या एक प्रॅक्टिस झाली ऐंशी तास नाही जाम काढला माझं देवा कोणावर झालं सर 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 मला जागा करून द्यायचं बरं कधी लग्न झालं सात वर्ष झाले सात वर्ष वावा कसं हा हा लव्ह मॅरेज कुठं वेळ झाली त्यांची पुणे काय करतात पहिलं प्रपोज कोणी केलं त्यांनी त्यांनी केलं होत का सिरियस आहे असू नका कि असं विचारू काढायला हॉटेलमध्ये येत येतो का भांडी असल्याला काहीतरी म्हणले असतील <laughs> ना नंबर दिला होता कशाला बरं पहिला फोन कोणी केला तुम्ही केला नंबर दिला नाही फोन करायलाच पाहिजे का नाही प्रगती एक मुलगा एक सात वर्षाची प्रगती एक मुलगा एक मुलगी तुमची प्रगती तुम्ही सांगा ती अबाउट करिअर अबाउट चिल्ड्रन कशा बाबतीत येणार येणार कमिंग सुन आहे शुभेच्छा लक्ष द्या ना? नाही नाही बरं असू द्या ह्या दोघी घालत होता दो मळ्या कळ्या मळ्या हे मला चिवड्या बंद सोडे का काय मोऱ्या टाका ना रेडी कळ्या मळ्या कधी भांडण नाही तुम्ही हा कसं कसारा मांडल तीच घरी येत नसेल राग राग आता हे ना घालवतो हा रेडी तळ्या शोलरडी मळ्या तळ्या तळ्या शोलरडी मळ्या उघ घाम कडव आहे रेडी तया